नमस्ते, मी प्रांजली. प्रांजल सायकोलॉजीमध्ये आपले स्वागत आहे. दिवाळी संपलेली आहे आणि दिवाळीचा फराळसुद्धा सगळ्यांनी खाऊन फस्त केला असेल, हो ना? आज आपण जे एका विषयावर बोलणार आहोत त्या विषयाचं नाव आहे सक्सेसफुल parenting. सक्सेसफुल parenting म्हणजे काय? आपण खूप ऐकतो ना की मुलांचं पालनपोषण कसं करावं, पालकांनी मुलांसोबत कसं वागावं. कारण आपण नेहमी ऐकणारे डायलॉग्स आपण ऐकत असतो की मुलं ऐकत नाही, मुलं फार TV बघतात, मुलं फार जिद्दीपणा करायला लागले आहेत. अशा अनेक ना अनेक तक्रारी आपण पॅरेंट्स मुलांबाबत करत असतो. पण काय हो, या तक्रारी आपण मुलांबाबतीत करतो, पण मुलंही आपल्या बाबतीत काही तक्रारी करत असतीलच ना? त्यांच्याही नक्कीच काहीतरी तक्रारी असतील, हो की नाही? मग आपण आपलंच बरोबर आहे आणि मुलांचं कसं काय चुकलेलं आहे हे कसं काय म्हणू शकतो? आपल्याला सुद्धा आत्मपरीक्षणाची गरज आहे ना? कसं आहे, आज सगळं जग म्हणजे आपला देश स्पेशली पाश्चात्यीकरणाचा अनुकरण करत आहे. ते गरजेचं पण आहे शैक्षणिकरित्या. त्यामुळे शिक्षण ही आपल्या जीवनातील एक अविभाज्य घटक आहे आणि प्रत्येक पॅरेंट्सला वाटतं, प्रत्येक आईवडिलांना वाटतं की माझा मुलगा छान शिकायला हवा, त्याला छान मार्क्स मिळायला हवे, त्यांनी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करायला हवं. वाटतं की नाही? सगळ्यांना वाटतं. पण त्यासाठी आपण काय करतो आणि आपल्या मुलांना एका खूप मोठ्या अगदी जंगी खूप मोठं असं डोनेशन द्यावं लागतं, फीज भरावी लागते. अशा स्कूलमध्ये आपण आपल्या मुलांचं नाव नोंदवलं म्हणजे आपलं कर्तव्य झालं का? म्हणजे आपली जबाबदारी संपली का? तर नाही.
आपल्याला मुलांना शिक्षणाबरोबर त्यांना चांगले संस्कार देणं खूप महत्त्वाचं आहे. पण आज होतं आहे काय, आपण पॅरेंट्स काय करतो आहे की माझ्या मुलाला ना या स्कूलमध्ये ॲडमिशन मिळालेली पाहिजे, तिथं ना खूप चांगलं एज्युकेशन आहे. एज्युकेशन म्हणजे काय हे कधी समजून घेतलं आहे का? नुसतं लिहिता वाचता येणे आणि अकॅडमिक स्कोर चांगला मिळवणे म्हणजे शिक्षण का हो? तर नाही. शिक्षणाबरोबर ज्या मुलांमध्ये चांगले संस्कार रुजवले जाते ती एक चांगली शिक्षण संस्था आहे असं मी तरी मानते. पण आपण हे स्कूलवर सोपवायचं का? मुलं आपली आहेत ना. आपण म्हणायचं का नाही त्या शाळेत छान संस्कार करतात, मग झालं माझं सगळं कर्तव्य संपलं, मी त्या स्कूलमध्ये माझ्या मुलाला ॲडमिशन दिली आहे म्हणजे माझं काम संपलं. तसं नाही आहे. आपला मुलगा आहे, आपल्याला त्याला शिक्षण तर आपण देतच आहोत, चांगल्या स्कूलमध्ये टाकतो आहोत, ट्युशन्स लावतो आहे, स्वतः घरी अभ्यास घेतो आहे त्याचा, पण त्याचबरोबर त्याच्यावर चांगले संस्कार करणे हे आपल्या आईवडिलांचं काम आहे. सेकंड गोष्ट तुम्हाला सांगायला मला आवडेल ती म्हणजे आपण आपल्या मुलांसाठी खूप इम्पॉर्टंट असतो. तुम्हाला माहिती आहे, त्यांच्यासाठी त्यांचा हिरो हे त्यांचे बाबा असतात आणि त्यांच्यासाठी त्यांची great Miss World, Miss Universe, Miss India त्यांची आई असते. हे मी स्वतः अनुभवलं आहे. त्यांना त्यांचे बाबा सगळ्यात स्ट्रॉंग वाटतात, त्यांना त्यांची आई सगळ्यात सुंदर आणि प्रेमळ वाटते. पण आपण जर मुलांकडे लक्ष देत नसू तर त्यांना त्या फिलिंग्स येतील का? नाही, कधीच येणार नाही. त्यानंतर आपण एक जी चूक करतोय ती चूक म्हणजे काय, मुलांना समजून घ्या. पण आज आईवडीलच नव्हे तर टीचरसुद्धा काय करतात की त्यांना समजावून सांगतायत. मुलांना समजावून सांगू नका, त्यांना समजून घ्या.
तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीने, तुमचं बॉस आहे, तुम्ही ऑफिसमध्ये काम करताय किंवा रिलेटिव्ह आहे, मोठे रिलेटिव्ज आहे, म्हणजे वयाने मोठे आहे, मानाने मोठे आहे, सगळ्या गोष्टीने मोठे आहे, ते जर तुम्हाला एखाद्या वेळेस नाही, नेहमी नेहमी जर तुम्हाला समजावून सांगत असेल, उपदेश देत असेल, तुम्हाला आवडेल का? नाही ना? कारण तुमच्या मनात काहीतरी वेगळंच असेल, तुम्हाला ते सांगायचं असेल, तुम्ही काय म्हणणार? अरे मला समजून घ्या, मला काय नेहमी उपदेश देताय, का समजावून सांगताय? तसंच मुलांचं पण आहे. मुलांच्या भावना त्यांना व्यक्त करायच्या असतात, त्यांना समजून घ्या, त्यांना समजावून सांगण्याच्या भानगडीत पडू नका. हो, भानगडीतच म्हणेल मी, कारण तुम्ही जेवढं त्यांना समजावून सांगितलं ना, ते नक्कीच समजून घेतील. मी सुद्धा एक आई आहे आणि हे मी अनुभवावरून बोलतीये, उगाच बोलत नाही आहे. तेव्हा मुलांना समजावून घ्या, त्यांना समजावून सांगू नका आणि बघा मुलं कशी तुमची ऐकतात. त्यानंतर आज ज्या काही पॅरेंट्सच्या जास्तीत जास्त कंप्लेंट्स आहे, TV बघत तो खूप TV बघतो, मोबाईल गेम खेळतो, मोबाईल सोडत नाही, जिद्दीपणा करतो, चिडचिड करतो, आरडाओरडा करतो. तुम्ही या सर्वांमागे काय कारण असेल हे कधी समजावून घेण्याचा प्रयत्न केला आहे? कधी विचार केला आहे की मुलं अशी का करतायत? कारण आज आपलं हे जे काही डेली लाईफ आहे, डेली शेड्यूल आहे, काळाच्या कारणाने का होईना, गरजेमुळे का होईना, ते खूप बिझी झालेलं आहे आणि आपण आपल्या मुलांना हवा तेवढा वेळ देत नाही आणि त्यामुळे मुलं चिडचिड करतात. त्यांना आपल्याशी बोलायचं असतं, त्यांना खूप सांगायचं असतं, त्यांना गप्पा गोष्टी करायच्या असतात, त्यांना खेळायचं असतं आपल्यासोबत आणि आपल्याकडे वेळ नसल्यामुळं आपण त्यांना वेळ देत नाही आणि मग त्यांची चिडचिड होते आणि मग ते जिद्दी बनतात, रागीट बनतात आणि त्यांना एंटरटेनमेंट म्हणून मग ते TV आणि मोबाईल गेम्सकडे वळतात. या माझ्या विचारांशी तुम्ही कितपत सहमत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर आपण मुलांशी खेळलो, त्यांना वेळ दिला, त्यांच्याशी गप्पा गोष्टी केल्या, त्यांना का गरज पडेल त्या मोबाईल आणि TVची? मुळीच पडणार नाही. माझं चॅलेंज आहे, तुम्ही करून बघा.
करून बघा, प्रयत्न करून बघा. थोडं टाईम मॅनेजमेंटचा प्रॉब्लेम येतो, पण तो तुम्हाला तुमच्या मुलासाठी, आपल्याला आपल्या मुलासाठी हे करणं गरजेचं आहे. आपल्याला आपल्या मुलाला सिक्युअर करायचं आहे, त्यांना शिक्षित, संस्कारी आणि एक चांगला माणूस बनवायचा आहे. काय आहे ना मित्रांनो, तुम्ही कितीही चांगल्या स्कूलमध्ये टाका, तुम्ही कितीही चांगल्या ट्युशन्स लावा, त्यांना पाहिजे ती वस्तू द्या, पण त्यांना जर प्रेम मिळालं नाही तर ती बिथरतात, त्यांना एकटेपणा जाणवतो. त्यांना एकटं सोडू नका, त्यांच्यावर भरभरून प्रेम करा, खूप लाड करा आपल्या मुलांचे, त्यांची प्रशंसा करा. त्यांनी छोटी छोटी गोष्ट केली असेल, मोठ्या मुलांच्या बाबतीत तर वेगळ्या गोष्टी आहे, पण जे प्री प्रायमरी प्रायमरीचे मुलं आहेत त्यांना छोटासा स्टार जरी तुम्ही दिलात ना तरी ते खूप खुश होतात. त्यांना एक पप्पी जरी तुम्ही दिली ना तरी ते खूप खुश होतात. त्यांच्या खूप मोठ्या अपेक्षा नाही आहे. आणि तुम्ही सुद्धा त्यांना चुकीच्या सवयी लावू नका की तू हे कर मग मी तुला पिझ्झा घेऊन देईन, तू हे कर मग मी तुला बर्गर घेऊन देईन, तू हे कर मग मी तुला ते टॉय घेऊन देईन. नाही, त्यांच्या मुळात त्यांच्या एवढ्या अपेक्षा नसतात. अपेक्षा आपण त्यांच्या अपेक्षा वाढवतो का? तर आपल्याकडे वेळ नाही. वेळ काढा आणि आपल्या मित्रांना, आपल्या मुलांना जपा. शेवटी मी हेच म्हणेल की आपल्या मुलांवर ना खूप प्रेम करा, भरभरून प्रेम करा. आणि बघा तुमच्या ज्या कंप्लेंट्स आहेत ना, मुलं जिद्दीपणा करतात, चिडचिड करतात, त्या नक्कीच कमी झालेल्या असतील. छोटा एकसा एक एक्सपेरिमेंट तुम्ही करून बघू शकता की 8 दिवस तुम्ही जो काही आता वेळ देऊ शकत नाही तर तुम्ही 8 दिवस हाफ डे घ्या, थोडं कमी काम करा किंवा काहीतरी मॅनेजमेंट करा आणि तुमच्या मुलांसोबत वेळ घालवा. बघा तो मुलगा टीव्हीकडे, मोबाईलकडे जातो का? हां, पहिल्या दुसऱ्या दिवशी त्याला जी जर सवय लागली असेल तर तो म्हणेल की आई मला मोबाईल द्या किंवा पप्पा मला TV लावून द्या. पण जसं जसं तुम्ही सुट्ट्या काढून म्हणजे काय तुम्ही घरी बसू नका, त्यांच्याशी खेळा, त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करा, एन्जॉय करा. तर बघा ते नाही जाणार, ते म्हणणार पण नाही TV लावून देत म्हणून. 8 दिवसानंतर बघा तुम्ही.
मुलं घडवणं हे आपलं काम आहे, आईवडिलांचं. आपली मुलं दुसरी घडवतील का हो? तुम्ही स्कूल, कॉलेजेस, ट्युशन्स, डे केअरकडून कशा काय अपेक्षा करतात? त्यांच्याकडे कितीतरी मुलं असतात. ते स्पेशली प्रत्येक मुलाकडे लक्ष देऊ नाही शकत. आणि आपलं मूल ते आपलं मूल असतं ना. मग त्यांचा पॅरेंटिंग करणं, त्यांचं पालनपोषण करण्यासोबतच त्यांच्यावर चांगले संस्कार देणं, त्यांना चांगला माणूस बनवणं, त्यांच्याशी वेळ घालवणं हे सुद्धा आपलं काम आहे ना. ते दुसऱ्यावर ढकलू नका, तरच तुमची मुलं भावी आयुष्यात एक खूप चांगलं, सुखी, समाधानी, आनंदी जीवन जगतील आणि तुम्हालासुद्धा ते रिटर्नमध्ये एक सुखी, समाधानी, चांगलं जीवन देईल. आज तुम्ही त्यांना वेळ दिला नाही ना, तर उद्या तेही तुम्हाला वेळ देणार नाही. एवढं डोक्यात पक्कं ठरवा, पक्कं लक्षात ठेवा. मला खात्री आहे की तुम्ही नक्कीच या गोष्टीचा विचार कराल. तुम्ही विचार करून तरी बघा की कसं असेल की आपण मुलांशी खेळतोय, एन्जॉय करतोय, तुम्हालाही खूप छान वाटेल. तुमचा पण स्ट्रेस जो आहे ना तो रिलीज होईल. कारण आपल्याला पण कामं असतं, आपण पण स्ट्रेसमध्ये असतो. पण त्यांच्यासोबत वेळ घालवल्यावर तुम्हाला पण त्यांचा जो हसरा चेहरा आहे ना तो बघण्यात तुम्हालासुद्धा खूप मजा वाटेल. आणि मुलांचा हसरा चेहरा दिसला की आईवडिलांच्या चेहऱ्यावर आपोआप स्माईल येतं, त्यांचा चेहरासुद्धा आनंदाने झळाळून निघतो. तुम्हाला तुमच्या मुलांच्या चेहऱ्यासोबतच तुम्हालासुद्धा आनंदी राहायचं असेल तर या टिप्स नक्की वापरा. माझं हे Pranjal psychology चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि आपल्या जवळच्या फ्रेंड्सला, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा.
शेअर केल्याने आपलं काही कमी होणार आहे का? नाही ना. होईल तर दुसऱ्यांना फायदाच होईल. हे तुम्हाला वाटत असेल की आपल्या मुलांसोबत, आपल्यासोबत इतरांचंही चांगलं व्हावं, तर नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.